नमस्कार.
नमस्कार.
सगळ्या पेशंट आणि नातेवाईकांचं विनायक हॉस्पिटलतर्फे स्वागत. आपलं विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातील एकमेव आणि पहिलं रोबोटिक स्पाईन सेंटर आहे. आज पहिला डेमो दाखवला तुम्हाला इथं लाईव्ह, की जे सर ऑपरेशन थिएटरमध्ये ऑपरेशन चालू होतं आणि इथं पब्लिक पाहत होतं की ऑपरेशन रोबोट कसं ऑपरेट करतोय आणि ऑपरेशन कसं होतं आहे. एवढी पुढे टेक्नॉलॉजी गेलेली आहे की काही लोकांना विश्वास बसणार नाही. तर आपलं विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातलं पहिलं आणि एकमेव रोबोटिक स्पाईन सेंटर आहे. या ठिकाणी पेशंट ऑपरेशननंतर एक तासात वेदनामुक्त, कोणाचाही आधार न घेता चालत असतो. आणि हे तुम्हाला कोणाला पाहायचं असेल, तुम्ही आज थांबा, उद्या थांबा, परवा थांबा, दोन तीन दिवस तुमचा राहण्यापिण्याचा आम्ही खर्च करू प्रेमानं, पण तुम्ही समक्ष अनुभव घ्या किंवा पेशंट येताना कसा असतो, ऑपरेशन झाल्यानंतर कसा असतो आणि घरी जाताना कसा असतो. तर बऱ्याच लोकांना माहीत नाही की मणक्याचं ऑपरेशन कुठं करावं, कधी करावं. तर ज्यांना मणक्याचा त्रास आहे, कोणाला पायाला मुंग्या येतात, पाय जड पडतो, हाताला वेदना होतात, काय अंतर चालावं चाललं की बसावं वाटतं, पाय बधीर होतात, हाताला मुंग्या येणे, चक्कर येणे आणि प्र अनेक वेगवेगळे प्रत्येकाचे प्रकार वेगवेगळे असतात आजाराचे मणक्याच्या. असं कोणाला त्रास असेल तर त्यांनी उपचार करताना मणक्याच्या सुपर स्पेशलिस्ट डॉक्टरांना दाखवलं पाहिजे, की जेणेकरून ज्या डॉक्टरांची degree M B B S, M S, M C H असावी. फक्त डिग्री असून चालणार नाही, तर त्या डॉक्टरांना अनुभव पाहिजे. अनुभव असा पाहिजे की तुम्ही विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्यांनी तुम्हाला पटेल असं दिलं पाहिजे आणि खात्रीशीर दिलं पाहिजे. आमच्याकडे आत्ता पण कुठल्याही पेशंटच्या जीवाला धोका किंवा पॅरालिसिस झालेला नाही, जेवढ्या केसेस झाल्या त्याच्यामध्ये. आणि तुम्हाला महाराष्ट्रात, भारतात कुठेही बघायला मिळणार नाही की ऑपरेशननंतर पेशंट एक तासात वेदनामुक्त चालतोय. हे फक्त आपल्या ह्याच बिल्डिंगमध्ये, ह्याच इमारतीत तुम्हाला बघायला मिळेल, विनायक हॉस्पिटलमध्ये. ही काय अतिशयोक्ती नाही, तुम्ही कुणी पण माणूस इथं त्या गोष्टीचा अनुभव घेऊ शकता. तुम्ही चार आठ दिवस आमच्याबरोबर थांबू शकता, सगळे पेशंट बघू शकता, नंतर तुमच्या पेशंटबद्दल निर्णय घेऊ शकता. तर आमचं विनायक हॉस्पिटलचं एक मिशन आहे, महाराष्ट्र मिशन. महाराष्ट्रातील कुठल्याही कानाकोपऱ्यातील पेशंट हा शंभर टक्के वेदनामुक्त झाला पाहिजे, त्यासाठी आमची टीम काम करते. आम्ही फक्त इथंच काम करतो असं नाही, आमचे ऑपरेशन करून गेलेले जे पेशंट आहेत लांब लांबचे, त्या लोकांना भेटायला आम्ही त्यांच्या गावी जातो. सोलापूर असो, सातारा असो, सांगली असो, मिरज असो, त्यांच्या गावी जातो. त्यांना घरी नसतील, शेतात असेल तर त्यांना शेतात जाऊन भेटतो, जिथं कंपनीत असेल तिथं जाऊन भेटतो, त्यांचं शूटिंग करतो आणि यूट्यूबला लावतो. असे आपले हजारो व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती आहेत, जेणेकरून तुम्हाला त्या पाहता येतील आणि तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्याच्यामध्ये मिळेल. आता आपल्याबरोबर Narayan Borse, वय वर्ष एकोणचाळीस, अगदी तरुण मुलगा, होलसेल डिस्ट्रीब्युटर आहे औषधाचा. या अशा नाही की ह्या हॉस्पिटल क्षेत्राशी त्यांचा काही संबंध नाही, त्या क्षेत्रातच निगडीत आहेत, परंतु त्यांनी पण आत्ता पण भरपूर काही डॉक्टरांना दाखवलं असेल, परंतु त्यांच्या उपचाराला वेळ झाला, खूप वेळ झाला, म्हणजे पॅरालिसिसची स्टेज होती. कुठे पण यातल्या एक जणांनी येऊन बघू शकता, त्यांच्या दोन्ही हाताला पकडून एका हाताचे स्नायू वीक झालेले आहेत, एक हात नॉर्मल आहे.
जर शिकलेली लोकंसुद्धा भीतीपोटी म्हणा किंवा अन्य काही कारणामुळं उपचार घ्यायला जर उशीर करत असतील तर मग फार वाईट आहे ही गोष्ट. तरी पण त्यांना समजलं त्यांच्या मित्रमंडळी थ्रू की बाबा विनायक हॉस्पिटलला खात्रीशीर रिझल्ट मिळतात, ते इथं आले. ज्या दिवशी आले त्या दिवशी त्यांची इच्छा होती मी लगेच थांबतो, मला ऑपरेशनला घ्या. परंतु हॉस्पिटलला पहिले पेशंट काय असतात ते झाल्याशिवाय आपण नवीन पेशंटला नाही घेऊ शकत. त्याच्यामध्ये एखादा इमर्जन्सी आला तर त्याला पहिले घेतो. त्याच्यामुळं त्यांना दोन तीन दिवस थांबावं लागलं पुण्यामध्ये रिलेटिव्हकडं आणि त्यांचं काल ऑपरेशन झालं. काल आपल्याकडे टोटल एका दिवशी सहा ऑपरेशन झाले. सगळे पेशंट वेदनामुक्त, कोणाचाही आधार न घेता बिनधास्त चालतात. तुम्हाला ज्यांना पाहिजे ते वरच्या मजल्यावरती जाऊन कुठल्याही पेशंटला भेटू शकतात, त्यापैकीच हे पेशंट आहेत. तर ह्यांनी आता पण काय त्रास होता, किती वर्ष होता, मग विनायक हॉस्पिटलची माहिती कशी मिळाली आणि उपचार कसे झाले याच्याबद्दल ते थोडक्यात सांगतील. नमस्कार.
नमस्कार, मी नारायण कैलासराव बोरसे, <clears throat> जिल्हा छत्रपती संभाजीनगरहून आलो. <clears throat> माझे हे दोन बोट बधीर झाले होते, <clears throat> त्याच्यात संवेदना कमी झाल्या होत्या आणि इथं आणि इथं म्हणजे क्रॅम्प यायचे, खूप वेदना व्हायच्या, रात्री रात्री झोप यायची नाही, पाठीमागे पण क्रॅम्प यायचे. हे म- थोडा वेळ जर बसलं हे मानेला कळ लागायची, <clears throat> मानेला कळ लागायची, परेशान झालो होतो मी.
जोरात बोला.
सात आठ दहा डॉक्टरला दाखवलं असेल, फक्त पेन किलर खायचो, पण पेन किलरनी सुद्धा वेदना राहत नव्हत्या, इतक्या वेदना होत्या माझ्या. काही डॉक्टर मग झोपेच्या गोळ्या द्यायचे, झोपेच्या गोळ्याने फक्त झोपच यायची, वेदना थांबत नव्हत्या. <clears throat> इथं माझे साडू आहे, त्यांनी मला हॉस्पिटलबद्दल माहिती दिली. त्यां म्हणजे माझ्या सालीनी इथं उपचार घेतलेले होते, त्यांनी माहिती दिली. आणि मी ज्या दिवशी ओ पी डीला आलो त्या दिवशी सरांनी सेम असेच डेमो दाखवले आणि भरपूर पेशंटचे अनुभव मी ऐकले आणि यूट्यूबला व्हिडिओ बघितले भरपूर. तर मला झालं असं वाटलं, म्हणजे मला भरपूर जणं म्हटले की हे स्पाईनचे ऑपरेशन नको करायला, त्यांनी पॅरालिसिस होतो. मला भरपूर भीती होती मनामध्ये, पण इथं आल्यानंतर प्रत्यक्ष पेशंटचे ज्यावेळा अनुभव बघितले मी, तर माझ्या मनामध्ये खात्री झाली की आपण ऑपरेशन करू. सरांना भेटलो, सर म्हटले की जास्त कॉम्प्रेशन असल्यामुळे आपल्याला ऑपरेशन करावंच लागणार आहे, नाही तर पॅरालाइज होऊ शकतं पेशंट. तर मी परवा <clears throat> हॉस्पिटलला ॲडमिट झालो. त्या दिवशी आलो त्या दिवशीच ॲडमिट व्हायचं होतं, परंतु पेशंटची वेटिंग असल्यामुळं मला ऑपरेशनला नंतर मग ते म्हणले फोन करतो तुम्हाला, त्यावेळेस तुम्ही या. मग मी परवा ॲडमिट झालो, काल माझं ऑपरेशन झालं, मला काही त्रास झाला नाही. जेव्हा ऑपरेशन झालं, ऑपरेशनच्या नंतर मी हे जे वरचे विंग आहे या विंगमध्ये पूर्ण आधार न घेता चाललो आणि आज सकाळी पळत पळत चार पाच राऊंड पण मारले आणि डान्स पण केला.
Thank you. आपला पेशंट फक्त ऑपरेशननंतर चालतोच असं नाही, ज्या दिवशी ऑपरेशन होतं त्या दिवशी पेशंट जिना चढ उतार करतो, स्वतः चालतो म्हणू शकतो, मोटारसायकल चालवतो, चार चाकी चालवतो. एवढंच नाही, जर समजा तुम्ही सांगितलं की मार्केटमध्ये जाऊन फ्रूट घेऊन या, तरीसुद्धा जाऊन येऊ शकतो माणूस. पाच किलोमीटर नॉनस्टॉपसुद्धा तुम्ही चालवू शकता. एवढं खात्रीशीर चांगलं ऑपरेशन होतं, ते फक्त विनायकमध्येच तुम्हाला पाहायला मिळेल. आपल्याकडे जे काही मशिनरी वगैरे आहेत ते जागतिक लेवलच्या मशिनरी आहेत. एम आर आय करायला तुमचा नंबर आला तर आठव्या मिनिटात तुमच्या हातामध्ये एम आर आय मिळतो, जेणेकरून त्या दिवशीच तुम्हाला काय झालं, उपचार काय घ्यायचे हे त्या दिवशीच समजतं. डबल डबल डॉक्टरांच्याकडे यायची गरज पडत नाही आणि उपचार काय घ्यायचे त्या दिवशी डॉक्टर सांगतात, त्याच फीमध्ये डबल पैसे पण द्यावे लागत नाहीत. जागतिक लेवलचं ऑपरेशन थिएटर पण आहे. जसं आमचं मिशन आहे महाराष्ट्र मिशन, की बाबा महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही पेशंट हा शंभर टक्के वेदनामुक्त झाला पाहिजे, त्याच्यामध्ये आपण पण सामील होऊ शकता. समजा हा मित्र बरा झाला तर हा ह्याचे मित्रमंडळी, नातेवाईक, जे काही सर्कल आहे त्यांच्यामध्ये तर प्रचार आणि प्रसार होऊ शकतो की मणक्याच्या ऑपरेशनबद्दल भीती नाही, तुम्ही वेळेत उपचार घ्या आणि बरे व्हा. विनायक हॉस्पिटल आणि गुप्ते सरांबद्दल तुमचं मत काय?
इथं मला जे ज्यांनी ऑपरेशन केलं त्या सगळ्या डॉक्टरांचे खूप खूप धन्यवाद. इथला स्टाफ पण अ, खूप खूप चांगला आहे. ज- खूप चांगलं सहकार्य केलं. भूल देणारे डॉक्टर पण चांगले होते. त्यांना सगळ्यांना मनापासून धन्यवाद. मला कुठल्याही वेदना जाणवल्या नाही अ, आणि माझे पूर्ण पेन आता थांबून गेलं, काहीच पेन नाही राहिलं. म्हणजे इथं जे क्रॅम्प वगैरे यायचे काहीच राहिले नाही. बो बो हा, एकदम आनंदी.
आनंदी आहात? Thank you.
हो.
असंच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
हो.
ओके करा.